गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथील Greenup farmer producer company limited विरोधात नेवाशाच्या हिंगोणी येथील सदोतीस वर्षीय शेतकरी गणेश रामभाऊ फाटके यांनी ही तक्रार दाखल केली आहे. त्यांनी दावा केलाय की कंपनीच्या व्यवस्थापनानं आणि कर्मचाऱ्यांनी फाटके आणि इतर अनेक शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. मंगळवारी तीन जूनला हा गुन्हा दाखल झालाय. मयत सचिन वसंत ठुबे, अर्जुन मच्छिंद्र ठुबे, बाळासाहेब हापसे, छाया दत्तात्रय कातोरे, कविता हापसे, सतीश ढोकणे आणि अनिल रखमाजी हापसे यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल झालाय. तक्रारदार गणेश रामभाऊ फाटके यांनी फिर्यादीत असं म्हटलंय की आर्थिक अडचणीमुळे त्यांनी वीस मार्च दोन हजार पंचवीसला ग्रीनअप फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेडशी संपर्क साधला आणि त्यांचे गहू विकले. तर व्यवस्थापक कविता हापसे आणि सहसंचालक अर्जुन मच्छिंद्र ठुबे यांनी प्रति क्विंटल एक किलो कपात करून सत्तावीसशे एकवीस रुपये प्रति क्विंटल दरानं गहू खरेदी करण्याची ऑफर दिली. फाटके यांनी कंपनीला गव्हाच्या दोन खेपा पाठवल्या. पहिला एकोणतीसशे दहा क्विंटल वजनाचा माल अठरा मार्च दोन हजार पंचवीसला संध्याकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी पोहोचवला गेला, ज्याची किंमत अठ्याहत्तर हजार तीनशे त्रेसष्ट रुपये होती. तर दुसरा अठ्ठेचाळीसशे पंच्याहत्तर क्विंटल वजनाचा माल चोवीस मार्च दोन हजार पंचवीसला संध्याकाळी सात वाजून नऊ मिनिटांनी पोहोचवला गेला, ज्याची एकूण किंमत एक लाख एकतीस हजार तीनशे पंधरा रुपये होते. पहिल्या मालाचं पेमेंट अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत आणि दुसऱ्या मालाचं पेमेंट सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत करायचं होतं. फाटके यांनी देय तारखेनंतरच्या पेमेंटबद्दल विचारपूस केली तेव्हा त्यांना कंपनीतील विविध व्यक्तींकडे पाठवण्यात आलं. सचिन ठुबे या संचालकानं त्यांना व्हॉट्सॲपद्वारे कळवलं की ते रुग्णालयात दाखल आहेत आणि कॉल घेऊ शकत नाही. मात्र त्यांचा मेसेज त्यांना मिळाला. तथापि सचिन ठुबे यांनी दुसऱ्या दिवशी सतरा एप्रिल दोन हजार पंचवीसला आत्महत्या केल्याचं वृत्त आहे. सचिन ठुबे यांचे वडील आणि धाकट्या भावाशी अधिक चौकशी केल्यानंतर फाटके यांना कंपनीच्या व्यवहारांची माहिती नसल्याचं सांगितलं गेलंय आणि त्यांनी अर्जुन ठुबे तसेच कविता हापसे यांच्याशी बोलण्याचा सल्ला दिला. त्यानंतर अर्जुन ठुबे यांनी फाटके यांना सांगितलंय की पैसे परत मिळवणं कठीण किंवा अशक्य असेल, याचा अर्थ निधी गमावला गेलाय. फाटके यांचा दावा आहे की त्यांच्याकडे या संभाषणाचं फोन रेकॉर्डिंग आहे आणि अशाच प्रकारे इतर अनेक शेतकऱ्यांचीही फसवणूक झाली आहे. फिर्यादीमध्ये फाटके यांच्यासह एकूण अकरा शेतकऱ्यांची यादी आहे, ज्यांचे कंपनीकडे एकत्रितपणे पासष्ट लाख बेचाळीस हजार तीनशे एकोणचाळीस रुपये आहेत.
ग्रीनअप फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेडच्या संचालक आणि कर्मचाऱ्यांनी आर्थिक फसवणूक करण्याचा कट रचल्याचा आरोप या तक्रारीतून केला गेलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस करतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.